सांगलीत गुन्हेगारावर प्राणघातक हल्ला. सांगली शहरातील खणभाग परिसरातील ओंकार चौकात रेकॉर्डवरील एका गुन्हेगारावर धारदार शस्त्राने प्राणघातक हल्ला झाला. रात्री दहाच्या सुमारास ही घटना घडली. यामध्ये प्रशांत कदम गंभीर जखमी झाला असून येथील शासकीय रुग्णालयात नेण्यात आले. त्याच्यावर उपचार सुरू आहेत. रात्री उशिरापर्यंत शासकीय रुग्णालय परिसरात गर्दी होती. कदम याच्यावर अतिदक्षता विभागात उपचार सुरू असून प्रकृती चिंताजनक असल्याचे पोलीस निरीक्षक संजय मोरे यांनी सांगितले. घटनास्थळी सांगली शहरचे डीवायएसपी अण्णासाहेब जाधव, सांगली शहर पोलीस निरीक्षक संजय मोरे उपस्थित होते.